बोरमळी शेलगाव ग्रामपंचायतीने राबवला हळदी कुंकवाचा कार्यक्रम. ग्रामपंचायतीमध्ये प्रथमच महिलांसाठी नाविन्यपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन, महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. बार्शी टाकळी तालुक्यातील बोरमळी शेलगाव गट ग्रामपंचायतीने येथील संपूर्ण महिलांसाठी तेवीस जानेवारीला हळदी कुंकवाचा कार्यक्रम उपमुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद अकोल्याच्या तेलंग मॅडम यांच्या प्रमुख उपस्थितीत घेण्यात आला. ग्रामपंचायत कार्यालयासमोर भव्य दिव्य असा कार्यक्रम ग्रामपंचायतीच्या वतीने घेण्यात आला. सर्वप्रथम महिला अतिथींचे गावाच्या महिला सरपंच सौ वंदना बापूराव राठोड यांनी अभिनंदन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या उद्घाटक तथा प्रमुख पाहुणे म्हणून उपमुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद अकोल्याच्या तेलंग मॅडम, कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच सौ वंदना बापूराव राठोड, तर मंचकावर बार्शी टाकळी पंचायत समितीचे विस्तार अधिकारी पंचायतचे रमेश चव्हाण, जिल्हा परिषदच्या तज्ज्ञ मार्गदर्शक गनोजे मॅडम, उपसरपंच सीमा राठोड, ग्रामपंचायत सदस्य स्वाती घुबडकर, पोलीस पाटील बबिताताई बबिताबाई राठोड, चेलका येथील सरपंच अरविंद जाधव, ग्रामसेवक वाघ नायक त्र्यंबक आडे, कारभारी संजय जाधव, ग्रामपंचायत सदस्य संजय आडे, माननीय तंटामुक्ती माजी तंटामुक्ती अध्यक्ष जयसिंग राठोड, देवचंद महाराज, ग्रामपंचायत सदस्य शिवराज जाधव, शंकर चव्हाण, संदीप राठोड, प्रल्हाद राठोड, संगणक ऑपरेटर आशिष तायडे, मुख्याध्यापक मुसळे, क्रीडा शिक्षक नामदेव जाधव आदी उपस्थित होते. बोरमळी शेलगाव येथील आलेल्या सर्व महिला मंडळींचे ग्रामपंचायतीच्या वतीने पदाधिकाऱ्यांच्या हस्ते भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.